आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. दुष्काळी भागाला नवसंजीवनी देणारे निळवंडे धरण आणि कालवे आपण पूर्ण केलेत. संगमनेर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांसह येथील चांगल्या वातावरणामुळे तालुक्याचा लौकिक निर्माण झालाय. सततच्या विकास कामातून येणाऱ्या विधानसभेतही मोठं यश आपल्याला मिळेल आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असेल, असं सांगताना केंद्रातील भाजपा सरकारची घमेंड महाराष्ट्रानं उतरवली असून राज्य सरकारच्या निवडणुकीपुरत्या असणाऱ्या फसव्या घोषणांना फसू नका, असं आवाहन काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. चंदनापुरी या ठिकाणी आमदार थोरात यांच्या प्रयत्नातून पाच कोटी सत्तावीस लाख रुपये निधीच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या प्रसंगी ते बोलत होते. तर थोरातांच्या माध्यमातून पाच कोटी सत्तावीस लाख रुपये निधीच्या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी चंदनापुरी ग्रामस्थांनी आमदार बाळासाहेब थोरात यांची पारंपरिक पद्धतीनं भव्य मिरवणूक काढली. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथक आणि पारंपरिक वेशभूषेतील शाळेतील मुलं यांच्यामुळे भव्य दिव्य झालेली मिरवणूक लक्षवेधी ठरली.
म्हणजे वेगवेगळ्या विविध विकास कामांचे उद्घाटन जे आहे ते आज आपल्या थोरात साहेबांच्या आणि सर्वच मान्यवरांच्या हस्ते आज चन्नापुरी गावामध्ये झालेले आहेत. आणि मला खूप खूप अभिनंदन करायचं इथे उपस्थित असले म्हणजे आपल्या गावचे सरपंच भाऊराव दादा, अतिशय सुंदर मांडणी जी आहे ती तुम्ही सर्व कामांची आज इथे केलेली आहे. आणि मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण म्हणजे ग्रामपंचायतची पूर्ण टीम जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने काम जे आहे ते चन्नापुरीमध्ये करत आहे आणि वेगवेगळ्या नवीन नवीन काय कल्पना आणत ते चांगलं काम जे आहे ते करतायत. मला बऱ्याच वेळा चन्नापुरीमध्ये त्यांच्या कार्यक्रमांसाठी यावं लागतं आणि खूप चांगलं काम सर्व लोकांना, सर्वसामान्य माणसासाठी तुम्ही करताय. तुमच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते. विजू शेठ असतील, आरबी शेठ असतील, हे सर्वजण त्यांच्या मार्ग ह्या दोघांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं टीम जी आहे ती चन्नापुरी गावाची आज इथे झालेली आहे. भाऊराव दादा जसं साहेब म्हणाले की खूप मनावर घ्यायचं नाही, काही लोकांना थोडं इग्नोर करायचं असतं, कारण काही लोक फक्त कामामध्ये अडथळे आणण्यासाठी असतात आणि केविलवाणा प्रयत्न जो होतो श्रेय घेण्याचा तो आपल्या सर्वांना लोकांना बघायला भेटतो. म्हणजे तुम्ही विचार करा, निळवंडे धरणाच्या उद्घाटनासाठी जर आपल्या साहेबांना तिथे बोलवलं नव्हतं, पण प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये माहीत आहे की निळवंडे धरण कुणी केलं असेल तर ते आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी. आणि साहेब नेहमीच सांगतात, म्हणजे पिचड साहेबांनी सुद्धा मदत जी आहे तेव्हा ती केली होती आणि ह्या सर्व लोकांनी केलं होतं, पण तरीही कधीही त्यांनी असं वाटून नाही घेतलं की मला कार्यक्रमाला बोलवलं नाही, कारण त्यांनाही माहीत आहे प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये आहे की निळवंडे धरण जे आहे ते झालेलं साहेबांच्या प्रयत्नानेच आहे. आणि मला भाऊराव दादा अजून एक गोष्ट सांगायची आहे, आता आमदार आपले, खासदार आपले, सत्यजित दादा आपले, जर जेव्हा एवढे सगळे आपल्यासाठी असतील तेव्हा आपल्या गावाचे काही राहिलेले कामं जे आहे ते राहणार नाही. हे दोन महिन्याचे जे पाहुणे आहे ते दोन महिन्यामध्ये परत घरी जाणार आहे, त्याच्यामुळे आपण काही काळजी करू नये.
आमदार बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊरावनी जे काम केलं, त्या सगळ्या ग्रामपंचायतनी जे काम केलं, त्या सदस्यांनी जे काम केलं, त्याचा पाढा जेव्हा तो वाचत होता तेव्हा कुठलाच कानाकोपरा या गावाचा विकास कामापासून लांब राहिलाय असं दिसून येत नाही. अगदी आनंदवाडी असेल, ठाकरवाडी असेल, सगळ्या भागामध्ये विकासाचे कामं करण्याची तळमळ खऱ्या अर्थाने दिसली. आणि म्हणून आरबी शेठ तुम्ही असाल, शांताराम मामा असतील, कैलास भाऊ असेल, बिजू शेठ असतील, या सगळ्या मंडळीचं मला आणि या सगळ्या चंदनापुरीवाल्यांचं मला आभार मानायचे की तुम्ही या भाऊराव सारख्या तरुण कार्यकर्त्याला सरपंच केला. आणि इथं पाच पंचवीस गावचे सरपंच मला दिसतायत, त्यांच्यासाठी देखील सरपंच कसा असावा, कसा पाठपुरावा करायचा, कशी पळापळ करायची, कशी तळमळ ठेवायची, याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी भाऊरावनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्या सर्वांचं अभिनंदन. खूप छान कामं या ठिकाणी झालेली आहेत आणि भाऊराव त्याचं सर्वांनीच कौतुक केलं, कौतुक करावं असंच त्यांचं काम निश्चितपणाने आहे. त्यांच्या मनामध्ये मोठं दुःख झालं की आपण केलेल्या कामाचं कोणीतरी श्रेय घेतंय. भाऊसाहेब, भाऊराव, मला आपल्याला सांगायचं आहे, हे केवळ चंदनापुरीमध्ये घडत नाही, सगळ्या देशात घडतंय. कारण कसं असतं की ज्या ज्या माणसावर जसे संस्कार होतात तशी ती माणसं काम करत असतात. आणि म्हणून हा त्यांच्या भाजपचा हा सगळ्या सर्वत्र त्यांचा स्वभावच आहे त्यांचा की खोटं बोलायचं. तर म्हणजे या देशामध्ये ज्या मोठ्या मोठ्या महान लोकांनी हा देश घडवला, पंडित नेहरूंसारख्या, त्यांच्यावर ते बोलत असतात. म्हणजे ज्यांची पात्रता नाही बोलायला ते नेहरूंवर टीका करत असतात. त्यामुळे हे ही त्यांचा जो काही झालेला आहे हा संस्कार, त्यामुळे ते या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने त्या ठिकाणी उद्घाटन करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्यांनी काही बघ बिघडत नाही. शेवटी तुमचं नाणं खणखणीत आहे, ते खणखणीतच वाजत राहणार आहे. त्यामुळे काही आपण काळजी करायचे कारण नाही आहे. मुख्य म्हणजे आपल्याला राजकीय जागृती लोकांमध्ये निर्माण केली पाहिजे, कारण हा खोटारडेपणा प्रत्येक क्षेत्रामध्ये ते करत असतात. आज खरं म्हणजे लोकशाहीची सुद्धा मित्रांनो चिंता वाटावी अशी परिस्थिती देशात आहे. त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही, पण तुम्हाला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की रोज आपण वर्तमानपत्र बारीकपणाने वाचा आणि प्रत्येक दिवशी किती घडामोडी घडत असतात. आज ममता बॅनर्जी यांना सभे त्या नीती आयोगामध्ये बोलायलाच त्यांनी संधी दिलेली नाही. हे रोज त्या ठिकाणी घडतंय.
यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार बाळासाहेब थोरात, दुर्गाताई तांबे, जयश्री थोरात यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, पाण्याची टाकी, चंदनेश्वर विद्यालय, आरो प्लांट, ग्रामपंचायत कार्यालय, ब्लॉक आदींसह गावातील वस्तीवरील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला.
नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आपण मला या देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर पाठवण्यासाठी जी मदत केली, जे सहकार्य केलं आणि हा आपला माणूस पुन्हा या देशाच्या लोकसभेवर पाठवला, त्याबद्दल प्रथमतः या गावामध्ये आपल्या सर्वांचं अत्यंत मनोभावे मी या ठिकाणी सर्वांचे सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि नम्र भावाने आपल्याला सांगू इच्छितो, जी भावना घेऊन तुम्ही मला या देशाच्या लोकसभेला पाठविलेलं आहे त्या भावनांचाच आदर करून शेवटच्या श्वासापर्यंत आपली सेवाच करीत राहील, हाही शब्द या ठिकाणी देतो. खरं म्हणजे मित्रांनो, या देशाचं राजकारण खरं म्हणजे सरकारने देशातील जनतेनं ज्यांना नाकारलं, खऱ्या अर्थानं नाकारलेलंच आहे. या लोकसभेच्या ज्या काही बहुमताचा दावा केला जातो, परंतु हे बहुमताचं जे सरकार राहिलं नाही, खऱ्या अर्थानं अल्पमताचं सरकार आहे की ज्यांना बिहार आणि आंध्रच्या कुंबड्या घ्याव्या लागल्या, ज्यांचे एकोणऐंशी खासदार एक हजार मताच्या आतले आहेत, अनेक गोष्टी जिथे महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की कीर्तिकर साहेब जो आहे, कीर्तिकर जो उमेदवार आहे, चव्वेचाळीस मतानं खाली आलेला आहे. अगोदर डिक्लेअर होतो, नंतर तो त्याचा निकाल अपयशाचा निकाल जाहीर केला जातो. अशा अनेक गोष्टी आहेत देशामधल्या. देश आज ज्या वळणावर उभा आहे त्याची आता जास्त चर्चा करायला वेळ नाही, परंतु मित्रांनो आता लक्षात ठेवलं पाहिजे, हा देश मूळ पदावर आणण्यासाठी, हा देश ज्या भावनेनं आणि ज्या स्वातंत्र्यानं आणि ज्या ऊर्जेनं जगत होता तो जगवण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय राहणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते. तर व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, बाबा ओहोळ, रणजितसिंह देशमुख, मिलिंद कानवडे, शंकरराव खेमनर, आर बी रहाणे, विजय रहाणे, सरपंच भाऊराव रहाणे, रामहरी कातोरे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, आनंदराव कढणे, अजय फटांगरे यांच्यासह तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी हजर होते.
तुम्ही किती छचर उद्योग करा, संगमनेर तालुक्याला ही सवय आता नाहीये. आपल्याकडं पाहिलं जातं, आपल्या राजकारणाकडे पाहिलं जातं, विरोधक असतात, हे असतात, तर एक संस्कृती आपण एक वेगळी निर्माण केली आहे. तुम्ही कुठं पाहुण्या रावळ्याच्या जा, तिथं म्हणत असतात अरे तुमचा तालुका वेगळा आहे, तुमचं राजकारण वेगळं आहे, तुमची माणसं वेगळी आहे. हे म्हणण्याचं जे आपण मिळवलेलं आहे कष्टानं, श्रमानं, विचारानं, हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. असं काही उपटसुंब आले तर त्यांचा कसा बंदोबस्त करायचा हे सुद्धा जनतेला कळतं आणि तो योग्य वेळी तो बंदोबस्त झाल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी देतो. आपण बाकी बंदोबस्त मोठ्या मोठ्यांचा करतो, ते हे बघा किती किरकोळ आहे हो. ठीक आहे, आता बाकी सोडून देऊ, परंतु तुमचं खूप चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे. तालुका म्हणून सुद्धा आपण जर पाहिलं तर सगळ्या तालुक्या याच्यामध्ये आपण यशस्वी रीतीनं वाटचाल चाललेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. आता आपण पाहतो, राजकारण म्हणून पाहतो, राजकारणामध्ये सुद्धा आताची लोकसभा झाली, लोकसभेमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं यश आपल्या आघाडीला मिळालं, जसं दक्षिण नगरमध्ये मिळालं तसंच आपल्याला यश मिळालं ते आपल्या शिर्डी मतदारसंघात मिळालं. भाऊसाहेब वाकचौरेंना उभं केलं. आपण संगमनेर तालुक्यातली मोमेंट त्यावेळेच्या प्रचाराची सगळी हातात घेतली, कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, अकोल्याच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. तिकडे बी थोडंसं झालं असेल दुसरे काही, परंतु एक मोठं यश आघाडीला मिळवून देण्यामध्ये हा आपला सगळ्यांचा वाटा राहिलेला आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरेंनी हे सांगितलंय आपल्याला की त्यांचा अनुभव आहे, कोणत्या गावामध्ये गेले तर पूर्वी म्हणायचे की भाऊसाहेब वाकचौरेंचं काहीतरी काम आहे, कमीत कमी तिथं सभा मंडप आहे.
या कार्यक्रमासाठी लहान भाऊ गुंजाळ, शांताराम कढणे, भाऊसाहेब कढणे, अनिल कढणे, कैलास सरोदे, माजी सरपंच शंकर रहाणे, रोहिदास रहाणे, उपसरपंच हौसाबाई कढणे, युवा काँग्रेसचे कार्याध्यक्ष हर्षल रहाणे, अर्चना बालोडे, मीरा शेटे, गणपतराव सांगळे, विलास कवडे, शिवसेनेचे अमर कतारी, संजय फड, दिलीप साळगट, संघर्ष प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सरपंच भाऊराव रहाणे यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कांडळ आणि नंदकिशोर रहाणे यांनी केलं आणि एस एम रहाणे यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी चंदनापुरीसह पंचक्रोशीतील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होत्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.